आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
अवघ्या पन्नास रुपयाच्या मोबाईल स्क्रीन गार्ड खरेदीच्या वादातून एका तरुणाचा SANGLI मध्ये निर्घृण खून करण्यात आलाय. विपुल अमृतपुरी गोस्वामी असं खून झालेल्या मोबाईल दुकानदार तरुणाचं नाव आहे. शहरातल्या मध्यवर्ती बस स्थानकावरील मोबाईल शॉपीमध्ये हा प्रकार घडलाय. मोबाईलचे स्क्रीन गार्ड खरेदी करण्यासाठी काही तरुण दुकानात आले होते. यावेळी विपुल याने मोबाईल स्क्रीन गार्डची किंमत शंभर रुपये इतकी सांगितली. त्यावरून खरेदी करणाऱ्या तरुणांनी पन्नास रुपयाला स्क्रीन गार्ड असल्याचं सांगत वाद घालण्यास सुरुवात केली. या वादातूनच तीन ते चार तरुणांनी विपुल याच्यावर धारदार शस्त्रांनी वीस ते पंचवीस वार केलेत, ज्यामध्ये विपुल याचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेची माहिती मिळताच शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. त्या घटनेने एकच खळबळ उडाली असून या प्रकरणी शहर पोलिसांनी तिघा अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलंय.
SANGLI शहरच्या एस टी स्टँडच्या जवळ भैरवनाथ मोबाईल दुकानमध्ये एक मर्डरचे प्रकार प्रकरण झालेले आहे. त्याच्यामध्ये अ, विपुल पुरी म्हणून अ, जखमी आहे. त्यांच्या मोबाईलचं दुकान आहे. चार अ, आरोपी आले होती एक टेम्पर ग्लास आणण्यासाठी. त्याच्यामध्ये त्यांचे वाद झालं आणि आरोपीने जखमीला मारले आणि त्यांचं मयत झालेले आहे. आतापर्यंत आम्ही गोपनीय माहिती घेऊन अ, तीन आरोपींच्या ताब्यात घेतली. अजून एकांच्या आयडेंटिफाय झालेले आहे. त्याच्यामध्ये अजून पुढे आम्ही तपास करणार आहे.
Bureau report, seven star news.